कृषीथॉनमध्ये कोपॅक एंटरप्राइजेसचा स्टॉल. डिहायड्रेशन व पॅकेजिंग मशिनरी पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. शेतीसोबत जोडधंद्याचा सुपरहिट पर्याय. कोपॅक एंटरप्राइजेसच्या आधुनिक मशिनरीला मिळतोय प्रचंड प्रतिसाद. कृषी माल ड्राय करून थेट देश विदेशात विक्री. आयएसओ प्रमाणित कोपॅक एंटरप्राइजेसच्या मशिनरीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. चला पाहुयात याबाबतचा खास रिपोर्ट. नाशिक शहरातील ठक्करडोम मैदानावर 13 नोव्हेंबर पासून मोठ्या उत्साहात सुरू असलेल्या कृषीथॉन या भव्य कृषी प्रदर्शनात शेती उपयोगी व शेतीला पूरक असलेले जोडधंदे यासाठी विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले. याच प्रदर्शनात कोपॅक एंटरप्राइजेस या मशिनरी निर्मितीत सुप्रसिद्ध असलेल्या कंपनीनं शेतीमाल डिहायड्रेशन म्हणजेच ड्राय करण्यासाठी लागणारी मशिनरी तसेच विविध पॅकेजिंग मशीन्स या प्रदर्शनात शेतकरी बांधवांसाठी प्रदर्शित केलं. शेतीला जोडधंदा म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे. शेतकरी बांधवांनी कोपॅक कंपनीच्या या स्टॉलवर प्रचंड गर्दी केल्याचं दिसून येत आहे. या मशिनरीद्वारे विविध शेतमाल हा नैसर्गिक दर्जा व त्यातील पौष्टिक घटक अबाधित राखून ड्राय केला जातो. तसेच तो देशात व विदेशात या शेतीमालाचा पुरवठा केला जातो. अनेक ठिकाणी या ड्राय शेतमालाला प्रचंड मागणी देखील आहे. शेतकरी बांधवांनी या मशिनरीचा वापर करून बनवलेली उत्पादनं विदेशात देखील निर्यात केली जात आहेत. कोपॅक एंटरप्राइजेस ही आयएसओ 9001:2015 सरकारी प्रमाणपत्र मान्यताप्राप्त कंपनी असून अतिशय उच्च दर्जाची डिहायड्रेशन मशीन व पॅकेजिंग मशीन या कंपनीद्वारे उत्पादित केली जाते. यात प्रामुख्यानं cabinet tunnel pipe dryer, automatic pouch packing machine, kitchen equipment, vacuum packing machine, material handling equipment, towable scissor lift इत्यादी मशिनरी उत्पादित केली जाते. या उत्पादनाबाबत अधिक माहिती कोपॅक एंटरप्राइजेसचे संचालक सागर पाठक यांनी दिली आहे.
आम्ही ज्या मशीन्स सप्लाय करतोय ज्या शेतकऱ्यांना, त्या युजफुल आहेत. आजकाल शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला प्रॉपर रेट येत नाही, त्यांना प्रॉपर किंमत मिळत नाहीये. त्यासाठी आम्ही काय असे मशीन्स म्हणजे हे केले आहेत की त्यांना त्याच्या पिकाचे प्राइस म्हणजे रेट चांगले मिळू शकतात. जसे आमच्याकडे डिहायड्रेशन मशीन्स आहेत, व्हेजिटेबल स्लायसिंग मशीन आहे, व्हेजिटेबल पिलर मशीन्स आहेत, पॅकेजिंग मशीन्स आहेत. त्याची पूर्ण माहिती आम्ही कृषी एक्झिबिशन मध्ये प्रोव्हाइड करत आहोत. त्याच्यामध्ये मग काही काही मशीन अशा आहेत की त्याच्यात तुम्ही फक्त तुमच्या शेतामध्ये त्या मशीन्स लावून त्या पिकाला तुम्ही प्रॉपर पद्धतीने त्याची प्रोसेस करून त्याला तुम्ही विकू शकता. म्हणजे थोडक्यात तुम्ही आता ओनियन घ्या, कांद्याला कधी चांगला भाव असतो, कांद्याला कधी कमी रेट असतो. तर तुम्ही त्या पद्धतीने काय करू शकता, कांद्याचे स्लाइस करून त्याला सुकवून त्याची पावडर करून त्याला तुम्ही बाहेरच्या देशांमध्ये विकू शकता. त्याचा खूप चांगला डिमांड येईल तुम्हाला, त्याचा रेट पण तुम्हाला चांगला मिळू शकतो. भारतातच त्याचा खूप डिमांड आहे. शेतकऱ्यांना सोबत या मशीनची पूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. यात तुम्हाला आम्ही पूर्ण प्रोजेक्ट करून देऊ शकतो. याच्यात तुम्हाला 35% पीएमईजीपी किंवा पीएमएफएमई याच्या अंतर्गत आम्ही सबसिडी सुद्धा प्रोव्हाइड करून देतो. याची पूर्ण कन्सल्टन्सी तुम्हाला मिळेल. तुमच्या शेतामध्ये येऊन आम्ही तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट कसा उभारायचा याची पूर्ण माहिती देऊ तुम्हाला आम्ही.
या मशिनरीसाठी विविध कर्ज योजना तसेच सरकारी योजनांचा देखील व्यावसायिकांना लाभ घेता येणार आहे. या प्रदर्शनानंतर देखील ही मशिनरी प्लॉट नंबर 17, अश्विन सेक्टर, राजे संभाजी स्टेडियम जवळ, एसबीआय बँकेसमोर, नवीन नाशिक येथे उपलब्ध असणार आहे किंवा स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून आपण ही मशिनरी खरेदी करू शकता. मग शेतकरी बांधवांनो, शेतीसोबतच शेतीपूरक असा जोडधंदा या मशिनरीद्वारे आपणही सुरू करू शकता. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.